आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न वेळ न घालवता. तर पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिला ई कचरा पुनर्वापर इको पार्क कुठे बांधले जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली इथे. प्रश्न 2, रशिया कोणत्या देशात 8 अणुऊर्जा प्रकल्प बांधणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इराण देशामध्ये. प्रश्न 3, अलीकडेच झालेल्या तैवान ॲथलेटिक्स ओपन चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने पदतालिकेत कोणते स्थान मिळवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पहिले. प्रश्न 4 पाहूया. International Institute for Democracy and Electoral असिस्टन्सच्या अलीकडच्या स्टॉकहोम परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व कोण करत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ज्ञानेश कुमार. प्रश्न 5, सुमारे 5000 वर्षापूर्वीच्या हडप्पा संस्कृतीचे मानवी अवशेष अलीकडे कुठे सापडले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात राज्यामध्ये. प्रश्न 6, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अलीकडेच महाराजा सुहेलदेव यांच्या स्मारक स्थळाचे उद्घाटन कुठे केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बहराईच इथे. प्रश्न 7, तिसरी संयुक्त राष्ट्र महासागर परिषद कुठे आयोजित केली जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्रान्स आणि कोस्टारिका इथे. प्रश्न 8, भारतातील मँगोमॅनने कोणत्या राजकारण्याच्या नावाने आंब्याची एक नवीन जात विकसित केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजनाथ सिंह. प्रश्न 9, पोसन पोया सण अलीकडेच कुठे साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रीलंका इथे. प्रश्न 10 पाहूया. भारतातील पहिला वंदे भारत देखभाल डेपो अलीकडेच कोठे बांधला जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान इथे. प्रश्न 11, गुजरात राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे भूपेंद्र पटेल. प्रश्न 12, ICC hall of फेममध्ये समाविष्ट होणारा 11वा भारतीय क्रिकेटपटू कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महेंद्रसिंग धोनी. प्रश्न 13, लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी अलीकडेच कोणत्या राज्यात आयबेक्स तराना 88.4 FMचे उद्घाटन केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड इथे. प्रश्न 14, नुकतीच फर्टिलायझर असोसिएशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शैलेश सी मेहता यांची. प्रश्न 15, अलीकडेच कोणत्या देशाचा क्रिकेटपटू निकोलस पुरनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे वेस्ट इंडिज. प्रश्न 16, दिल्लीचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेखा गुप्ता आहे. प्रश्न 17, नुकतेच सुरू झालेले आयुष निवेश सारथी पोर्टल कोणी विकसित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आयुष आणि इन्व्हेस्ट इंडिया मंत्रालयाने.
प्रश्न 18, जागतिक क्रीडा दिन 2025 अलीकडे कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 11 जूनला. प्रश्न 19, प्रवाशांना रस्त्यावर हिरवे मार्ग निवडण्यास मदत करण्यासाठी ड्रम ॲप अलीकडेच कोणी लॉन्च केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे IIT Kharagpur. प्रश्न 20, केंद्रीय वाणिज्य उद्योग मंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पियुष गोयल. असेच रोजचे चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.